आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशा प्रकारे कुठल्याही भविष्य निर्वाह निधीची जी रक्कम आहे पगारावर खर्च केली जाणार नाही.
शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, यामध्ये सरळ सरळ या खात्याने आणि मंत्र्यांनी सरळ सांगितलं आहे की आमची एवढी रक्कम देणं बाकी आहे, दोन हजार एकशे चौदा कोटी. आणि त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी वाढती डिझेल खर्च, वाढती वाहन वाढ व्यवस्था याच्यामुळे खर्च केला आहे. प्रॉव्हिडंट फंडाचा पैसा हा राष्ट्रपतींना सुद्धा वापरता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे आणि अशा प्रकारचे सूचना आहे. जर अशा प्रकारची रक्कम प्रॉव्हिडंट फंडाची ती दर महिन्याला त्याचे होते आणि मालकाचा शेअर सुद्धा त्या ठिकाणी तशा प्रकारे जमा होतो, दोघांचा शेअर जमा होतो आणि तो जमा झालेल्या शेअरवर इंटरेस्ट आणि व्याज मिळत असतं. हे असताना जर पैसे मिळाले नाही तर त्या कामगाराचं तेवढंच नाही कर्मचाऱ्याचं व्याजासकट नुकसान होत आहे. हा फौजदारी गुन्हा आहे, हा फौजदारी गुन्हा आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, या प्रकारे ज्यांनी या पैशाचा वापर केला असेल त्याच्यावर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करून हे पैसे तत्काळ जमा करणार का?
मंत्री महोदय.